कृपया 18 वर्षाखालील लहान मुलांनी हा व्हिडिओ बघू नये.
वासना ही प्रेमापेक्षा थोडीशी जास्त असते आणि काही वेळा हीच वासना बेडरूममधून थेट गुन्ह्यात बदलते. आजची कथा आहे अशाच एका गरम रात्रीची, जी शरीराने सुरू झाली आणि रक्ताने संपली. रेखा, वय 30, देखणी, भरलेलं शरीर आणि नवऱ्याच्या नजरेतून कधीच निसटलेली, पण गुपचूप कोणाच्या तरी हातात सापडलेली. रेखाच्या डोक्यात एकच नाव होतं, सागर सर. सागर हा त्यांच्या सोसायटीमधला प्लंबर होता. सकाळी नळ दुरुस्त करायचा आणि रात्री गरम शरीराची तहान भागवायचा. रेखा म्हणाली, "सागर, नळातून पाणी गळतंय, तुझा हात लावशील का?" सागर म्हणाला, "मॅडम, मी फक्त नळ नव्हे, बरेच काही घट्ट करतो." दोघांमध्ये नजरानजर होते. रात्रीची वेळ असते. घरातला नवरा दौऱ्यावर गेला होता. सोसायटीच्या लिफ्टमधून सागर हळूच रेखाच्या फ्लॅटमध्ये पोहोचतो. फ्लॅटमध्ये गेल्यानंतर तो दरवाजा उघडतो. रेखाने पांढऱ्या साडीवर फक्त पातळ ब्लाऊज घातलेला होता आणि सागर म्हणतो, "हे नळ बघ ना, अजून गळतोय." सागर तिच्या पाठीमागे जातो. हळूच हात तिच्या कमरेला लावतो आणि म्हणतो, "मॅडम, नळ गळतोय की तुम्ही?" पंखा चालू होता, खिडकी बंद होती आणि खोलीत फक्त घट्ट काळोख आणि श्वासांचे आवाज येत होते. सागर म्हणाला, "हळू, कोणीतरी ऐकतोय. मॅडम, आवाज बाहेर जाणार तर नाही?" रेखा म्हणाली, "मी सगळं घट्ट बंद केलंय, काही काळजी करू नको." पण त्या रात्री फक्त शरीराची तहान भागली नाही, तर रेखाने आपल्या नवऱ्याच्या लॉकरची किल्ली सागरच्या हातात दिली. त्या लॉकरमध्ये होते 10 लाख रुपये. सकाळ झाल्यानंतर रेखा झोपेतून उठते, पण सागर बेडवर नव्हता. तिने कपाट उघडून बघितलं तर सागर पैसे घेऊन गायब झालेला होता. दुसऱ्या दिवशी सागरचा मृतदेह सोसायटीच्या टाकीत सापडतो आणि त्याच्या मानेवर जखमेचे खोल निशाण होते. नंतर Police कारवाई होते. पोलिसांना एक गोष्ट सापडते, सागरच्या मोबाईलमध्ये रेखाचे गरम व्हिडिओ आणि फोटो. पोलिसांना आधी वाटलं की सागरला पैशासाठी मारण्यात आलं, पण सत्य वेगळंच होतं. सागरच्या शरीरावर रेखाच्या नखांचे ओरखडे होते. पोलिसांनी सागरचा मोबाईल अनलॉक केला आणि त्यात होते रेखाचे बोल्ड व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंग्स. त्या रात्री सागरने फक्त शरीर नाही, तर रेखाच्या आयुष्याचं गुपितही आपल्या मोबाईलमध्ये बंद केलं होतं. वासना जेव्हा शरीरापेक्षा जास्त असते, तेव्हा गुन्हे शरीराला झाकून जातात आणि काही नाती फक्त रात्रीसाठीच बनलेली असतात.